नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. घरातून आजच या वस्तू बाहेर काढा, म्हणजे घरातून पूर्णपणे नकारात्मक शक्ती संपून जाईल. मृत व्यक्तींचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. अशी कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देखील देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. जुने आणि फाटलेली कपडे या वस्तू घरामध्ये ठेवू नयेत. याने घरामध्ये नकारात्मकता पसरते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ शूज रॅक किंवा डस्टबिन नसावे. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जातात. हे लिंबू मिरची एका आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेतच विसर्जन करावे, अन्यथा फायदा होण्याऐवजी तोटे होतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावून टाकावे. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टीवर विनाकारण खर्च होत जातो. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांची पानं तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. घरातील खराब झालेले इलेक्ट्रिक उपकरणे त्वरित बाहेर काढून टाकावी. तुटलेली भांडी, काच, इलेक्ट्रिक उपकरणे, कपाट, पलंग किंवा बंद घड्याळ त्वरित बाहेर काढून टाकावे. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतात. प्रत्येक कामात अपयश आणि अडथळा येऊ लागतो.
पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. याने पाकिटात लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत असतो. पाकिट नेहमी पैशांनी भरलेले राहते. पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी खराब झाली असेल तर लगेचच बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर दुसऱ्या कोणत्याही वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठिकाणी ठेवाव्यात. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. अशा घराला वास्तुदोष लवकर लागतो. असे म्हणतात की महाभारताच्या चित्रामुळे घरात क्लेश वाढतो. नटराजाची मूर्ती ठेवणे विनाशाचे प्रतीक आहे. ताजमहल एक कबर आहे, त्यामुळे याने मानसिकता नकारात्मक होते. बुडत असलेल्या जहाजाचे चित्र आपले सौभाग्य बुडवून देते, याने संबंध बिघडतात. वाहत्या पाण्याचे चित्र, जंगली जनावरांचे चित्र लावल्याने घरातील लोकांचे स्वभावही तसेच होऊ लागतात आणि काटेरी झाडं आपल्या जीवनात काटे पसरवतात. म्हणूनच फोटो किंवा पेंटिंग लावताना वास्तूकडे लक्ष द्यायला हवे. वाळलेली झाडं, उजाडलेले गाव, पसरलेले घर व इतर चित्र कलात्मक वाटत असले तरी त्याने नकारात्मकता पसरत असते. वापरात नसलेले फर्निचर किंवा इतर वस्तू न वापरणाऱ्या त्वरितच घराबाहेर काढाव्यात. या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. घरामध्ये ठेवलेली पुस्तके उघड्यावर असू नयेत. त्या पुस्तकांना कपाटामध्ये ठेवावे किंवा काचेच्या दरवाजाच्या आत ठेवावे, कारण त्यामध्ये असणाऱ्या ऊर्जा घरामध्ये विखुरतात. घरातील गच्चीवर पडलेला भंगार देखील पैशाची कमीला कारणीभूत ठरतं. गच्चीवर भंगार किंवा फालतू सामान मुळीच ठेवू नये. याने कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतो. याने पितृदोष निर्माण होण्यास मदत होते. प्लॅस्टिक सामान. सध्या प्लॅस्टिकच्या वस्तूंचा क्रेज वाढलेला आहे. किचनमधील डब्बे, पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पूर्ण घरात जागोजागी प्लॅस्टिकच्या वस्तूंचा ढिगारा दिसतो. पण याने नकारात्मकता तर पसरतेच, पण हे आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक आहे. या वस्तू वापरल्याने त्यातील विषारी तत्व शरीरात पोहोचतात आणि कॅन्सर सारख्या भयावह रोगाला कारणीभूत ठरतात.
अधिकच्या लोकांकडे घरातील अलमारी किंवा दिवाणपेटीत जुन्या कपड्यांची पोटली असते. अनेक अनुपयोगी कपडे लोक अलमारीतल्या खाली अधिकच्या लोकांकडे घरातील अलमारी किंवा दिवाणपेटीत जुन्या कपड्यांची पोटली असते. अनेक अनुपयोगी कपडे लोक अलमारीतल्या खालच्या बाजूला ठेवून देतात. फाटक्या चादरी आणि कपड्यांमुळे घरात नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. असे वस्त्र दान केले पाहिजेत किंवा त्याचा तात्काळ इतर कामामध्ये वापर केला पाहिजे. घरामध्ये तुटलेली किंवा खुली अलमारी ठेवू नये. अशी अलमारी ठेवल्याने कार्यात अडथळे येतात आणि पैसा पाण्यासारखा वाहून जातो. अनेक लोक आपल्या घरात डेकोरेटिव्ह दगड, नग, अंगठ्या किंवा ताबीज अशा वस्तू कुठेही ठेवतात. पण या वस्तूमुळे फायदा होत आहे की नुकसान हे माहीत नसलं तर अशा वस्तू आधी घरातून बाहेर काढायला हव्यात. त्यामुळे बघा मित्र हो, अचानक आपल्या जीवनात काही बदल घडतात, दिवस वाईट जातात, रोज काही ना काही नकारात्मक घडतंय, तर सावधान होऊन या सांगितलेल्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष द्या आणि आपल्या घरामध्ये नक्कीच बदल करा. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता शक्ती संपूर्ण नष्ट होऊन जाईल आणि सकारात्मकता घरामध्ये कायमस्वरूपी राहील. म्हणून या सर्व गोष्टींचा पुरेपूर काळजीपूर्वक लक्ष देऊन आपल्या घरामध्ये योग्य तो बदल नक्की करा. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. स्वामी म्हणतात, बाळा, जगाकडे हात पसरवणे सोडून दे. तुला जे हवं आहे ते मला माग. मी तुझ्या त्या सर्व इच्छा पूर्ण करायला आलो आहे. तुझ्या जीवनात आश्चर्यकारक प्रगती आणि अद्भुत बदल करायला मी आलो आहे. मी तुम्हाला असं काही देऊ इच्छित आहे जे तुम्ही खूप दिवसांपासून घेण्याच्या मागे आहात. मी तुम्हाला देत असलेल्या आर्थिक स्वातंत्र्याचा आणि समृद्धीचा तुम्ही आनंदाने स्वागत करा.